कबीरजी दलिंदर म्हणतात. दलिंदर, दलिंदर कशाला म्हणतात माहीत आहे का? दलिंदर, दलिंदर कशाला म्हणतात? इकडे कापूस पिकतो का? कपाशी आहे ना? मागल्या वर्षीचा काही कापूस ठेवलाय का? या वर्षीचा आहे ना? आहे ना? मागल्या वर्षीचा ठेवलाय का काही? आमच्याकडे भरपूर ठेवला, भाव वाढावेत म्हणून. बिचारा ज्यांनी ज्यांनी ठेवला ते 9,000ने विकला नाही, आता 7,000च भाव आहेत. आता विकला, याला म्हणतात दलिंदर. ज्या वर्षी बिचाऱ्या कांद्याला जास्त भाव असतात, ज्या वर्षी कांद्याला जास्त भाव असतात त्या वर्षी याचा गहू असतो, याला म्हणतात दलिंदर. दलिंदर मी दलिंदर म्हणजे निदैवी. हो. ज्या वर्षी जे नफ्यात असेल त्या वर्षी ते नसताना तोट्यातले गिराईक जे असतील ते दलिंदर आहेत, लक्षात ठेवा. त्याला दलिंदर म्हणतात. एका दलिंदर माणसाला एका कीर्तनकाराने सल्ला दिलेला का, काय दलिंदरपणा भोगतो, काय निदैवीपणा भोगतो, एक काम कर, हिरे हिरे आण हिरे, मोती आण मोती. अरे म्हणे कुठं भेटतायत मोती? म्हणजे समुद्रात भेटतायत, समुद्रामध्ये मोती असतात म्हणे. असं समुद्रात, मग समुद्रात मोती असतात म्हणे. त्यांनी विचार केला की समुद्रातले मोती काढायचे. समुद्रातले मोती काढण्यासाठी महाराज तो गेला. कबीरजी लिहित आहेत, दलिंदर चले समंदर, दलिंदर चले समंदर, भाग्य निकले साथ, भाग्य त्याच्यासोबत निघालं. दलिंदर चले समंदर, भाग्य निकले साथ, आणि मोती के लिए डुबकी लगाई लेकिन शंख लगे हाथ. दलिंदर चले समंदर, भाग्य निकले साथ, मोती के लिए डुबकी लगाई, शंख लगे हाथ. याला म्हणतात निदैवी. आता दैववान पहा. दैववान माणसाला सिकंदर म्हणतात, याला दलिंदर म्हणतात, त्याला सिकंदर म्हणतात. आता सिकंदर चले तट्टी को, तट्टी को समजते ना? तट्टी को, तट्टी को, हा. सिकंदर चले तट्टी को, लोटा लिए साथ. सिकंदर चले तट्टी को, लोटा लिए साथ, आणि पानी के लिए लोटा बुडाया तो मोती लगे हाथ. अन्न मान धन
देतो प्रारब्धाधीन, देतो प्रारब्धाधीन, देतो प्रारब्धाधीन.
अन्न, मान, धन हे प्रारब्धाने भेटत असते महाराज. माझी विनंती आहे तुम्हाला की एखादा माणसाला जर मान भेटत असेल ना, त्याच्यावर जळू नका, त्याचं ते प्रारब्ध आहे. एखाद्या माणसाला आयाचित जर धन भेटत असेल ना, तर तक्रार करू नका, ते त्याचं प्रारब्ध आहे. प्रारब्धाने अशा काही गोष्टी होत असतात महाराज की अनेक दिवस प्रयत्न करूनही माणसं मोठे होत नाहीत, पण काहीच प्रयत्न न करता ज्यावेळेला माणसं मोठे होत आहेत ना, समजून चला यांचं प्रारब्ध आहे. जळायची गरज नाही. आपण आपलं प्रारब्ध बनवा, एक दिवस आपल्या जीवनामध्ये सुद्धा योग आल्याशिवाय राहणार नाही. प्रारब्ध बनते कशामुळे माहिती आहे का तुम्हाला? आपण जे करतो ना त्याच्यामुळेच प्रारब्ध बनते ना, त्याच्यामुळेच ते उपभोगायला येते ना, त्याच्यामुळेच येते. तुम्हाला सांगतो, तुमच्या घरात एखादी कोठी आहे का? धान्याची कोठी, महिलांना विचारतो, धान्याची कोठी आहे ना? धान्याची कोठी आहे, कोठीच म्हणतात ना त्याला? हो, कोठीच म्हणतात. त्याच्यामध्ये धान्य टाकल्या जाते आणि खालून काढल्या जाते, असंच ना? हो. टाकण्याचं जे तोंड आहे ते लहान असते आणि काढण्याचं तोंड फार मोठं असते. अरे असंच ना, असंच म्हणतात. आता काय करावं? धान्यात टाकण्याचं तोंड मोठं असते आणि धान्य काढण्याचं तोंड लहान असते. एक लक्षात ठेवा, तुम्ही जे धान्य त्याच्यामध्ये टाकत असाल तेच धान्य खालून निघत असते का नाही? मी असो वा तुम्ही असो, लक्षात ठेवा, हे विसरू नका. निघत असेल ना, गहू जर निघत असतील ना, समजून.